आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. लिव्ह-इन-रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या प्रेयसीची हत्या करून रिक्षात ठेवला मृतदेह, प्रियकर फरार. पिंपरी चिंचवडमधून धक्कादायक घटना समोर आली आहे. लिव्ह-इन-रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या प्रेयसीचा गळा आवळून मृतदेह तरुणीच्या आईच्या घरासमोर ठेवत रिक्षात ठेवून प्रियकर फरार झाल्याची घटना घडली आहे. ही घटना रात्री 12 ते पहाटे 3च्या दरम्यान घडली आहे, अशी माहिती वाकड पोलिसांनी दिली. शिवानी सुपेकर असं हत्या झालेल्या तरुणीचं नाव आहे. शिवानी आणि संशयित प्रियकर विनायक आवळे गेल्या 2 वर्षापासून लिव्ह-इन-रिलेशनशिपमध्ये राहत होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हत्या झालेली शिवानी गेल्या 1 ते 2 वर्षापासून विनायक आवळेसोबत लिव्ह-इन-रिलेशनशिपमध्ये राहत होती. मंगळवारी रात्री दोघांमध्ये किरकोळ वाद झाले. याच रागातून विनायकनं शिवानीची गळा आवळून हत्या केली. त्यानंतर मृतदेह रिक्षात ठेवून तिच्या आईच्या घरासमोर रिक्षा लावली. आज दिनांक 11 रोजी सकाळी ही घटना उघडकीस आली. आरोपी प्रियकर रिक्षा चालक असून तो फरार आहे, त्याचा शोध सुरू आहे, अशी माहिती वाकड पोलिसांनी दिली आहे.